हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा वार सांगते, आज शुक्रवार, अक्षय तृतीया आहे आणि म्हणलं चला आज व्लॉग शूट करूया. तर इथे मी पहिल्यांदा सकाळची वेळ आहे, सगळं आवरलेलं आहे आणि ज्या बरण्या मी धुतलेल्या होत्या, चहा पावडर आणि मीठ याच्या बरण्या खूप खराब झालेल्या होत्या वरून, त्यामुळे मी त्या धुतल्या, घासलेल्या होत्या, म्हणलं ते भरून ठेवूयात. आणि अक्षय तृतीयाचा स्वयंपाक वगैरे काय म्हणजे पोळ्या वगैरे काय करायच्याच नव्हत्या, आम्हाला होतं सुतक, त्यामुळे त्या नव्हत्या करायच्या. तर म्हटलं चला साधा स्वयंपाक नेहमीप्रमाणे करणार आहे. आणि आज मी तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे माझ्या पद्धतीची. आता तुम्ही कोणत्या प्रकारे करता मला कमेंट करून सांगू शकता पुढे पाहिल्यानंतर. तर इथे चहा पाहिजे होता आर्याला, गौरांगला. सकाळी सकाळी भूक लागलेली होती, नाश्ता केला नव्हता आज, त्यामुळे मग बिस्किटचा पुडा आणलेला होता त्याने जाऊन आणि त्यांना चहा बिस्किट खायची इच्छा झालेली होती, त्यामुळे त्यांनी चहा बिस्किट खात आहेत. तर गौरांगने आज आमच्या बनियन घातलेला होता, छान दिसतोय असं मी त्याला सांगत होते. तर दोघांनासुद्धा मी दिलं, आईंनासुद्धा दिला चहा आणि मग त्यानंतर मी सुद्धा 2-3 बिस्किटं आणि चहा सकाळचा घेतला. बरं वाटतं, उन्हाळा असला तरी आपल्याला चहा काय कधी पण दिला तरी, उन्हाळा असो किंवा काय असो. तर इथे बरण्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत, त्या जागच्या जागी ठेवून टाकूया. तर इथे मस्तपैकी बिस्किट, मला तर हे खूपच आवडतं पार्लेचं. कोणाकोणाला अजून पार्लेजीचं बिस्किट आवडतं तर ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडत असेल तर एक हार्ट पाठवा कमेंटमध्ये. तर ही बघा, ही आहे कैरी, मस्त मोठीच्या मोठी आहे. तर ही धुवून घेतली, चीक वगैरे असतो, रानातून आणलेली होती. आणि याची साल काढून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा साल काढून हिला किसून घ्यायची आहे, बारीक किंवा मध्यम, तुमच्याकडे ज्या प्रकारची किसणी असेल त्यांना तुम्ही किसून घेऊ शकता. शक्यतो जरा मोठी जाडसरच किसणी असली तर बरी. तर आपण यापासून मस्त चटपटीत गोड आंबट अशी चटणी करणार आहोत आणि इतकी छान लागते ती जेवताना जेव्हा आपण तोंडी लावतो भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, म्हणजे कधी पण लोणच्यासारखी अगदी मस्त लागते. तर इथे पूर्ण कैरी माझी किसून झालेली आहे, जवळजवळ एक मोठी वाटी इथे किसून झालेली आहे कैरीचा हा जो किस आहे तो. आधी इथे किचन कट्टा स्वच्छ करून घेऊया. तर यासाठी आपल्याला गूळसुद्धा लागणार आहे. तर गूळ किती, तर निम्मा घालू शकता तुम्ही, म्हणजे एक वाटी कैरी असेल तर अर्धी वाटी गूळ घालू शकता. ही कैरी दोन प्रकारे करता येते, पण मी ह्या पद्धतीने करणार आहे. ही छान लागते पद्धत आणि कैरी शिजते पण. तर आपलं कैरी किसून झाली, गूळसुद्धा चिरून झालेला आहे. आता इथे फोडणीची तयारी करायची आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तापल्यानंतर याच्यामध्ये मस्त अशी फोडणीची तयारी करूया. जिरे, मोहरी तडतडायची, छान खमंग अशी घ्यायची, तळून घ्यायची मोहरी, जिरे, हळद, तिखट टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. आणि ही जी कैरी आहे किसलेली ती ह्याच्यामध्ये 1-2 मिनिट परतून घ्यायची आहे आपल्याला. या तेलामध्ये छान सगळीकडून मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे फक्त 2 मिनिट सगळीकडून याला तेल लागेल या पद्धतीने आपल्याला ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर जो गूळ थोडा जास्त झालेला होता माझ्याकडनं किसलेला, सॉरी चिरलेला, तर थोडासा मी आधी घालून घेतला. म्हणलं कसं काय बघूया, जास्त नाहीतर ते पातळ होती. त्यामुळे कैरी किती आंबट आहे यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. अजून तुम्हाला कमी हवे असेल तर कमीसुद्धा घालू शकता किंवा थोडी साखर थोडा गूळ असंही घालू शकता. तिखट घालायचं मात्र भरपूर, कलर पण त्यांना छान येतो. जो आपला काळा मसाला असतो तोही घालू शकता. आणि मस्त असं झाकण ठेवायचं. मीठ मी नंतर घालणार आहे, आता घालणार आहे. एक 5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे इथे आणि छान इथे झालेले आहे बघा. आता मीठ घालायचं आणि 1-2 मिनटं असं झाकण न ठेवता परतून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत मी साईडला छान अशी मुगाची आमटी करणार आहे, मूग डाळीची आमटी करणार आहे. साधं जेवण आज करणार आहे. तर त्यासाठी तिकडे मी कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून ठेवलेलं आहे. आता इथे चटणीचा हा गॅस बंद केला मी, असंच ठेवणार आहे. आता थंड झालं की मग भरून ठेवूया डब्यामध्ये. तर इथे छान फोडणी झाली आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हळद, तिखट, हिंग हे सगळं टाकून घ्यायचं आहे. मग आलं लसूण पेस्ट हे सगळं टाकायचं, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि छान आमटीची चव होते. एकदम साध्या पद्धतीने असली तरी एकदम रुचकर होते आपली ही आमटी. आणि कधीतरी अशी सोबर आमटी खायलासुद्धा छान वाटतं. तर मूग डाळ शिजवलेली मी याच्यामध्ये घातलेली आहे. छानपैकी आता याला मीठ वगैरे टाकून उकळी येऊन द्यायची आहे. आणि तोपर्यंत आमच्या आर्या मॅडमचं चाललेलं होतं लोणी काढायचं. तर इथे लोणी घुसळत आहे, ती ताक करत आहे, ताक लोणी घुसळत आहे आणि छान तिने लोणी काढलं. पण मी म्हणलं आता इथे चटणी भरून ठेवूया डब्यामध्ये, पण तोपर्यंत आर्याचंही झालेलं होतं. तर बघा इथे छान चटणी दिसते. आर्याचं तोपर्यंत लोणी काढून झालेलं होतं, त्यामुळे म्हणलं चला लोणी काढून घेऊयात आणि तूप कडवूयात. म्हणून मग मी इथे आधी ते लोणी काढून घेतलं पातेल्यामध्ये कडवण्यासाठी. तर इथे साधारण 4-5 दिवसांचं असेल, तर छान असं तूप झालेलं आहे. आणि तुमच्याकडे पावसाचं वातावरण कसं आहे? कारण आता बऱ्याच भागात पाऊस पडत आहे, त्यामुळे तर आमच्या इकडे तर आभाळच येतं आहे आणि पाऊस कधी आता पडतो आहे बघूया. पाऊस तर पडलेला नाही अजून. काही भागामध्ये सातारला वगैरे भरपूर पाऊस झालेला आहे. आमच्या इकडे फक्त आभाळ येतं आहे. तर पाऊस पडल्यावर जरा छान गार वाटतं. बघूयात आता कधी येतो आहे पाऊस. तर इथे तोपर्यंत आपली ही चटणीसुद्धा छान अशी थंड झालेली होती. थंड म्हणजे कोमट झालेली आहे. आणि आता ही अशी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मी भरत आहे, कारण स्टीलमध्ये वगैरे किंवा ॲल्युमिनियममध्ये आपण भरली तर काळी पडू शकते. त्यामुळे मग प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या ह्याच्यात तुम्ही भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये. अगदी आठवडाभर म्हणलं तरी एकाच आंब्याची केली आहे, त्यामुळे संपून जाणार, काय जास्त ठेवणार नाही आपण. तसं म्हटलं तर एक आठवडाभर छान राहते चव त्याची फ्रीजमध्ये. तर मी खाऊन बघते आणि जसा पहिला घास घेतला इतका मस्त आंबट गोड सगळं एकदम जाणवतात चवी, इतकं मस्त वाटतं ना. आणि हा उन्हाळाच असतो की आपण ही टेस्ट अशी आंबट गोड जी टेस्ट करू शकतो. इतर ह्याच्यात आपण आंबट शक्यतो खात नाही आजारी पडू म्हणून, पण खरंच इतकी अप्रतिम झालेली आहे चटणी, खूप छान. गौरांगला पण आवडली. तो म्हणलं तू काय खातेस मला पण दे, म्हणून त्यालासुद्धा दिली. तर इतकी त्यालासुद्धा आवडली. आर्याचं चाललेलं होतं ताक प्यायचं, त्यामुळे तिला म्हणलं तू नंतर खा. तर कसा वाटला व्हिडिओ?